Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेजर टेपवरील मापे. टेलरिंग शिकायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला मेजर टेप शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये मेजर टेपवरील मापे बघूया, ज्यामुळे तुम्हाला मेजर टेपवरील सर्व मापे व्यवस्थित समजतील. तर आपली ही मेजर टेप अशा पद्धतीने पकडायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अंक दिसतात आणि छोट्या आणि लहान रेषा दिसतात. तर पहिली आपली एक रेष आहे ती या स्टीलच्या टोकाच्या आतमध्ये गेलेली आहे, ती आपली आहे पाव इंच. नंतर ही मोठी रेष दिसते जी बांधमध्ये आहे ही, ती आहे आपली अर्धा. नंतर ही छोटी रेष दिसते जी एकच्या अगोदरच्या थोड्याशा रेषेच्या अगोदर एक मोठी रेष आहे, ती आहे आपली पाऊण. पाऊण नंतर एक येतो. नंतर एकच्या पुढची रेष, ह्या एकदम छोट्या रेष आहेत त्या नाही पकडायच्या, थोडीशी ही मोठी रेष दिसते ती आहे आपली सव्वा एक. नंतर दीड, पावणे दोन, दोन. नंतर दोनच्या पुढची रेष ही सव्वा दोन, मोठी रेष अडीच. नंतर तीनच्या अगोदरची रेष पावणे तीन, तीन, सव्वा तीन, ही साडेतीन, पावणे चार, चार, सव्वा चार, साडेचार. साडेचारच्या नंतर पाचच्या अगोदरची रेष आहे ती पावणे पाच आणि पाच, पाचच्या पुढील रेष सव्वा पाच. अशा पद्धतीने आपण लक्ष ठेवायचं आहे. तर पुढचे मापे सर्व त्याच पद्धतीने येतील. हा आहे इथे सात. आता सातच्या अगोदरची रेष आहे ती पावणे सात आणि सातच्या पुढची रेष आहे ती सव्वा सात. नंतर सातच्या आणि आठच्या मधली रेष असेल ती साडेसात, सातच्या अगोदरची रेष असेल ती पावणे आठ, आठच्या पुढची रेष असेल ती सव्वा आठ. अशा पद्धतीने सर्व मेजरमेंट पुढे असे असतं. तर तुमच्यासाठी दोन क्वेश्चन आहेत, तर तुम्ही मला ह्या रेषेचं मेजरमेंट कमेंट करून सांगायचं आहे आणि ह्या रेषेचं मेजरमेंट कमेंट करून सांगायचं आहे. नंतर ही मापे लिहिताना कशा पद्धतीने लिहायची ते सुद्धा आपण आता मेजर टेपवरील मापे कशा पद्धतीने लिहायची बघूया. तर इथे आपला आहे पाव इंच, म्हणजे तो स्टीलच्या आतमध्ये गेलेला आहे, त्याचं मेजरमेंट एवढं असं असेल, ते इथून इथपर्यंत आहे, तो आहे आपला पाव. इथे आपले लिहूया पाव, पाव, पाव इंच लिहिताना एक छेद चार. नंतर आपल्याला लिहायचं आहे अर्धा, हा दिसतो तो आहे आपला अर्धा इंच. अर्धा लिहिताना एक छेद दोन. नंतर एकच्या अगोदरची रेस आहे ती पाऊण, पाऊण इंच लिहिताना तीन छेद चार. नंतर आपली हा आहे एक, एक, एक लिहिताना सिंपल एक लिहायचं, एक इंच. नंतर एकच्या पुढची रेस आहे ती सव्वा एक, सव्वा एक लिहिताना एक लिहायचा आणि एक छेद चार. नंतर ही मोठी रेस दिसते ती दीड, लिहिताना एक लिहायचा आणि एक छेद दोन, हा आपला झाला दीड इंच. नंतर दोनच्या अगोदरची ही रेस दिसते ती आहे आपली पावणे दोन, पावणे दोन. तर इथे पावणे दोन लिहिताना आपण मिस्टेक करतो, दोन लिहून ना तीनशे चार असं अशा पद्धतीने लिहितो, इथे आपली मिस्टेक होते. तर पावणे दोन लिहिताना आपला अगोदरचा जी संख्या आहे म्हणजे एक आहे तो लिहायचा आणि तीन छेद चार म्हणजे हा झाला आपला पावणे दोन. नंतर दोन. ही रेष आहे आपली दोन. दोन सिम्पली दोन लिहायचं, दोन इंच. नंतर दोनच्या पुढची रेष आहे ती येईल सव्वा दोन. तर सव्वा दोन लिहिताना लिह कसं लिहायचं, दोन लिहायचे, नंतर एक लिहायचं आणि नंतर एक छेद चार. नंतर दोन आणि तीनच्या मधली ही रेष आहे ती येईल आपली अडीच. अडीच लिहिताना कसं लिहायचं, दोन लिहायचं, एक छेद दोन. नंतर तीनच्या अगोदरची रेष आहे ती येईल पावणे तीन. पावणे तीन लिहायचे आणि अंकामध्ये लिहिताना त्यांना मिस्टेक करायची नाही. पावणे तीन बोलताना आपण पावणे तीन बोलतो, पण लिहिताना आपल्याला पूर्णही तीन झालेले नाहीत, म्हणजे अजून तीनच्या अगोदरची संख्या आहे आपल्याला दोन लिहायची आहे आणि तीन छेद चार म्हणजे हा झाला आपला पावणे तीन. नंतर तीन, तीन इंच, नंतर तीनच्या हा झाला आपला तीन, तीनच्या पुढची रेष सव्वा तीन. तर सव्वा तीन लिहिताना तीन लिहायचं, नंतर एक छेद चार हा झाला आपला सव्वा तीन इंच. नंतर तीनच्या आणि चारच्या मधली रेष ही मोठी दिसते ती साडेतीन, साडे तीन, तीन लिहून एक छेद दोन हा झाला आपला साडेतीन. साडेतीनच्या पुढची रेष आहे ती पावणे चार. इथे सुद्धा आपण लिहूया पावणे चार, तीन लिहायचे आणि तीन छेद चार हा झाला आपला पावणे चार. नंतर चार ही रेषा आहे ती चारची. अशा पद्धतीने आम्ही पूर्ण सर्व मेजरमेंट लिहितो. पुढील हे सर्व मेजरमेंट आहे अशा पद्धतीने लिहायचं. तर तुमच्यासाठी दुसरे दोन क्वेश्चन आहेत. तुम्ही मला पावणे बारा कशा पद्धतीने लिहायचं ते कमेंट करून सांगायचं आहे. आणि दुसरं आहे ते म्हणजे सव्वा नऊ लिहिताना कसे लिहायचे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.